मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. माझ्या राकट देशाला, माझ्या कणखर देशाला, माझ्या जन्मभूमीला वंदन करून मी कुमारी सायली गणेश पानसरे माझ्या भाषणास सुरुवात करते. राम गणेश गडकरी यांनी या सुंदर कवितेच्या लेखनातून महाराष्ट्र राज्याचे वर्णन केले. महाराष्ट्र ही संत, महंत, ऋषी मुनींची भूमी आहे. या भूमीत अनेक गायक, वादक, चित्रकार, संगीतकार असे अष्टपैलू जन्मले आणि वाढले. अनेक थोर व्यक्तिमत्व याच मातीत घडले. महात्मा गांधी महाराष्ट्राचे वर्णन कार्यकर्त्यांचे मोह असे करायचे, तर ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या महान कवयित्री महादेवी वर्मांनी महाराष्ट्राला भारताच्या सिंहद्वाराचा प्रहरी असे म्हटले. महाराष्ट्र ही जशी ऋषी मुनींची भूमी आहे, तशीच शूरावीरांची आहे. माझ्या महाराष्ट्राला ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक वारसा लाभलेला आहे. महाराष्ट्राला देशप्रेमाची, त्यागाची परंपरा लाभलेली आहे. माझ्या महाराष्ट्र राज्याप्रमाणे संपूर्ण भारत देश माझाच आहे. माझा भारत देश राकट आहे, कणखर आहे. इतिहासात माझ्या देशाने अनेक संघर्ष केलेले आहेत. याच मातीत अनेक संतांनी जन्म घेतला. संतांनी महाराष्ट्र तसेच संपूर्ण भारतभर भ्रमण करून लोकांमध्ये दया, अहिंसा, परोपकार या गुणांची शिकवण दिली व जनजागृती केली. अनेक थोर व्यक्ती, अनेक थोर संत याच मातीत जन्माला आले. खरंच हा देश राकट आहे का? तर हो, हा देश खरंच राकट आहे. अनेक शूरावीरांनी याच मातीत जन्माला येऊन पराक्रम गाजवले. जेथे छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या सरदाराच्या मुलाने जन्म घेतला. संपूर्ण भारत डच, मुघल, फ्रेंच या परकीय सत्तांच्या हाती असताना देखील मुठभर मावळे घेऊन स्वराज्य निर्माण केले. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी या मातीत जन्मलेल्या पुत्राने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली व असा इतिहास घडवला जो इतिहास आज देखील जिवंत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ महाराष्ट्रातच नव्हे, तर ते लढता लढता दिल्लीपर्यंत पोहोचले. म्हणून तर म्हणतात, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. अब्दालीशी लढा देताना त्यांनी अटकेपार ध्वज फडकवला. पण हा गुणधर्म कुणाचा? हा गुणधर्म इथल्या मातीचाच. अनेक शूरावीरांनी याच मातीत जन्म घेतला. त्यांना जन्म देणारा माता पण याच मातीत जन्माला आल्या होत्या. जसा माझ्या मातीचा गुणधर्म आहे ना राकट आणि कणखर, तसाच गुणधर्म माझ्या मातेचा देखील आहे. असे म्हणतात, मातेने जर बालकावर सुसंस्कार केले तर तो भविष्यात एक कर्तृत्ववान व्यक्ती होतो. तसेच सुसंस्कार या मातीत जन्मलेल्या माझ्या मातेने केले. जिजाऊंसारख्या मातेने शिवरायांना घडवले. पुत्र पाठीशी घेऊन जिने लढा दिला ती झाशीची राणी झाली. ज्या काळात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता त्या काळात सावित्रीबाईंनी लढा दिला.
स्वातंत्र्योत्तर व स्वातंत्र्यपूर्व काळात अशा अनेक स्त्रियांचे लढे महत्त्वाचे आहेत. 18व्या शतकात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून ब्रिटिशांनी भारतभर व्यापार सुरू केला. कालांतराने ब्रिटिशांनी संपूर्ण हिंदुस्थान ताब्यात घेतला. ब्रिटिश व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते झाले, परंतु भारतीयांनी ब्रिटिशांशी पण झुंज दिली. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असे अनेक नेते देशाच्या स्वातंत्र्यासाठी फासावर लटकले. बाळ गंगाधर टिळक, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा नेत्यांचे स्वातंत्र्य लढ्यामध्ये मोलाचे योगदान होते. अनेक नेत्यांच्या व स्त्रियांच्या योगदानातून 15 ऑगस्ट 1947 रोजी अखेर आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारताचे स्वप्न पूर्ण झाले, परंतु स्वातंत्र्यानंतर देशाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक परिस्थिती अतिशय बिकट होती. देशातील स्त्रियांची अवस्था अतिशय दयनीय होती. परंतु या विस्कळीत झालेल्या देशाची घडी बसवायची होती. या स्थितीत सुद्धा माझ्या देशाने, माझ्या मातीने क्रांतीच केली आणि आज 21व्या शतकामध्ये हिंदुस्थान प्रगतीपथावर आहे. आज जगातील बलाढ्य राष्ट्रांमध्ये माझ्या देशाचा उल्लेख केला जातो. आज माझ्या देशातील स्त्री प्रगतीपथावर आहे. एवढेच नव्हे तर आज माझ्या देशातील स्त्री पंतप्रधान आहे, माझ्या देशातील स्त्री राष्ट्रपती आहे, माझ्या देशातील स्त्रीने आज चंद्रावर पाऊल ठेवले. जाता जाता एवढेच म्हणेन, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां मेरा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां मेरा, उन्नति करता रहा और उन्नति करता रहेगा, उन्नति करता रहा और उन्नति करता रहेगा हिंदोस्तां मेरा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.